अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत की चार युगांमध्ये भांडणं का झाली आणि कलियुगाला भगवान शिव यांच्याकडे न्याय का मागावा लागला. एकेवेळी चार युग म्हणजे पहिला सतयुग, दुसरा त्रेतायुग, तिसरा द्वापारयुग आणि चौथा राहिला तो कलियुग, हे असं बसलेले होते. तेव्हा अचानक चारही युगांमध्ये श्रेष्ठ कोण या गोष्टीवरून भांडणं निर्माण झाली. सतयुग म्हणायला लागलं की तुम्ही सगळे मूर्ख आहेत, मूर्ख माझ्यापेक्षा छोटे आहेत आणि माझ्याशी तुलना करू नका. त्यांचं बोलणं ऐकून त्रेतायुग म्हणू लागलं, तू सगळ्यात श्रेष्ठ मोठा असू शकतो, पण सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. तेवढ्यात द्वापारयुग म्हणालं की तुमच्या सगळ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. तिघांचंही बोलणं ऐकून कलियुग म्हणालं, तुमच्या तिघांमध्ये सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. भांडण वाढल्यानंतर चौघांनीही निर्णय घेतला की आपण आपापसामध्ये निर्णय घेऊ शकत नाही, त्यामुळं कोण सर्वश्रेष्ठ आहे ना याचा निर्णय तर देवांचे देव महादेवच घेऊ शकतील. चौघांनीही मिळून भगवान शिव यांचं निवासस्थान कैलास पर्वतावर जाण्याचं ठरवलं. तिथे पोचल्यानंतर भगवान शिव यांनी चौघांनाही सन्मानाने त्यांच्या दरबारामध्ये बसवलं आणि विचारलं, इथे येण्याचं कारण काय आहे बरं? सगळे युग म्हणतात की भगवान शिव, आमच्या चौघांमध्ये भांडण झालं आहे, तुम्हीच सांगा की आमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे बरं? तेव्हा सगळ्यात आधी भगवान शिव सतयुगाला विचारतात की सतयुग, तू सांग, चौघांमध्ये तू सर्वश्रेष्ठ कसा आहेस बरं? तेव्हा हे ऐकून सतयुग म्हणतो की व्यक्ती कधीही आयुष्यापेक्षा मोठा नसतो. मी तर असं ऐकलं आहे की व्यक्ती त्याच्या गुणांनी मोठा असतो. आणि भगवान शिव यांनी सतयुगाचं हे बोलणं स्वीकार केलं आणि म्हणाले, तू अशा प्रकारे सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाहीस. सतयुग म्हणू लागले, भगवान माझ्या युगामध्ये लोक इतके बलशाली होते ना की त्यासाठी भगवान विष्णू यांना अवतार घ्यावा लागला. भगवान नरसिंह अवतार, भगवान वराह अवतार माझ्या काळामध्येच झाले ना. तेव्हा त्रेतायुग म्हणाले की प्रभू श्री विष्णू यांचा अवतार होण्यामुळं कोणी सर्वश्रेष्ठ होऊ शकतो का?
माझ्या वेळी भगवान श्रीराम यांचा अवतार झाला होता, ज्यांनी विश्वाला मर्यादेचा धडा शिकवला ना. आणि तुम्ही बलवान असण्याविषयी बोलताना तर कुंभकर्ण रावणसारखे बलशाली माझ्या युगामध्ये झाले होते. अशा प्रकारे सतयुग सर्वश्रेष्ठ होऊ शकत नाही. तेव्हा द्वापार युगाने हे ऐकलं आणि तेव्हा द्वापार युग म्हणाले, प्रभू हे असे सर्वश्रेष्ठ कसे होऊ शकतात? जेव्हा माझे युग होते ना तेव्हा भगवान श्रीकृष्णांचा अवतार झाला, जे 16 कळ्याने युक्त पूर्ण परमात्मा होते. त्यांनी जे त्यांचे विराट रूप दाखवले होते ना, तसं साक्षात रूप भगवान विष्णू यांनी सुद्धा दाखवलं नाही. जर योद्ध्यांविषयी बोलायचं झालं ना तर जरासंध, कंस, भीष्म पितामह आणि 5 पांडव माझ्या युगामध्ये झाले आहेत. त्यामुळं सर्वश्रेष्ठ तर मीच आहे. त्यावर लगेच कलियुग म्हणाले, मला यांच्या गोष्टी मान्य आहेत. त्यांच्या युगामध्ये जेवढेही योद्धा झाले ना, योद्ध्यांचे अवतार झाले, ते सर्वश्रेष्ठ कसे होऊ शकतात? बघा, चांगल्या चांगल्या सुविधांनी परिपूर्ण असलेलं माझं हे युग आहे ना, ते सर्वश्रेष्ठ आहे. जेव्हा चौघांचं बोलणं ऐकून भगवान शिव मनामध्ये विचार करू लागले आणि विचार करू लागले की या चौघांचा निर्णय कसा घ्यावा. तेव्हा भगवान शिव चारही युगांना म्हणाले, मी तुमच्या चौघांचीही परीक्षा घेईल. जो परीक्षेमध्ये सफळ होईल ना तो सर्वश्रेष्ठ असेल. भगवान शिव यांनी 100 किलो वजनाची एक कढाई घेतली आणि त्याच्या शेजारी तांदळाचा एक ढीग लावला आणि चौघांनाही म्हणाले, माझे 500 गण बसलेले आहेत. या कढईमध्ये तुमच्या युगातील व्यक्ती आहेत. या कढईमध्ये तांदूळ बनवेल. माझ्याकडे जेवढे गण आहेत ना ते सगळे जेवण करतील. सतयुगानं बलवान योद्ध्याला बोलावलं आणि म्हटलं, या कढईमध्ये तांदूळ बनवा आणि सगळ्यांना जेवण द्या. सतयुगाचा आदेश ऐकून ती व्यक्ती 100 किलो वजनाच्या कढईमध्ये तांदूळ बनवायला एक भट्टी खोदते आणि झाड तोडून आणून ती व्यक्ती पेटवते. कढई भट्टीवर ठेवून त्यामध्ये तांदूळ बनवला आणि सगळ्या गणांना बसवलं आणि जेवायला घातलं. त्यानंतर तेच काम भगवान शिव त्रेतायुगाला करायला सांगतात. त्रेतायुग त्याच्या युगातील व्यक्तींना बोलवते आणि आदेश देते की हा 100 किलो वजनाच्या कढईमध्ये तांदूळ बनवून या गणांना जेवण द्यायचं आहे. त्रेतायुगातील व्यक्तीसुद्धा खूप बलवान होता. त्यानं जवळचा एक भट्टी खोदली आणि कढई उचलून त्याच्यावर ठेवली. त्यानंतर त्यानं तांदळांमध्ये पाणी टाकून तांदूळ शिजवला आणि त्यानंतर सगळ्या गणांना बसवून जेवण दिलं.
त्यानंतर भगवान शिव द्वापार युगाला म्हणतात, या दोघांनी त्यांची परीक्षा दिली आहे, आता तुझी वेळ आलेली आहे, तुला माझ्या गणांना जेवू घालायचं आहे. द्वापार युगानं त्याच्या माणसाला बोलावलं आणि म्हटलं, तिथे ठेवलेल्या 100 किलो वजनाच्या कढईमध्ये आपल्याला भात शिजवायचा आहे आणि या भात सगळ्यांना गणांना जेवू घालायचा आहे. द्वापार युगातील व्यक्तीनं सुद्धा एक भट्टी खोदतो, लाकडं एकत्र करतो आणि त्यांचं पूर्ण ताकद लावून दोन्ही हातांनी त्या कढईला उचलतो आणि त्या भट्टीवर ठेवतो. त्यानंतर अग्नी पेटवला आणि तांदूळ शिजल्यानंतर सगळ्या गणांना जेवू घालतो. त्यानंतर भगवान शिव म्हणतात, कलियुग आता तुझी वेळ आलेली आहे. तू ज्याकडे पाहत आहे ना त्याचं वजन कमी होणार नाही, त्यामुळं आता तुला ही परीक्षा द्यायची आहे. पण तू हे मान्य करायला तयार नव्हता ना की तू सर्वात लहान आहेस. तुझ्या युगातील व्यक्तींचं आयुष्य आहे ना ते जास्तीत जास्त 100 वर्ष आहे, तर सतयुगातील व्यक्तींचं आयुष्य 1 लाख वर्ष आहे. त्रेतायुगामध्ये 10,000 वर्ष आहे आणि द्वापार युगामध्ये 1000 वर्षाचं होतं. पण आत्ताच्या जगातील व्यक्ती लहान आहे आणि कलियुग म्हणू लागतो, प्रभू तुम्ही आत्ताच मला निराश करू नका, तुम्ही न्याय करणारे आहेत, सगळ्यांना परीक्षा देण्याची संधी दिली पाहिजे, तुम्ही मलासुद्धा परीक्षा देण्याची संधी द्या. तेव्हा कलियुग म्हणतं, ठीक आहे प्रभू, मी काय करतो ना ते तुम्ही आता बघाच. ते ऐकून तीनही युग हसू लागले. त्यांचं बोलणं ऐकून भगवान शिवसुद्धा आश्चर्यचकित झाले. भगवान शिव विचार करू लागले की कलियुगातील व्यक्ती असं 100 किलो वजन उचलू शकेल का? त्यानंतर कलियुगानं एक खूप बुद्धिमान व्यक्ती बनवला. तो खूप विचार करणारा व्यक्ती होता. कलियुगानं एका सर्व गुणसंपन्न व्यक्तीला जन्म दिला आणि त्यानंतर त्या व्यक्तीला म्हणाला, तुला तुझी शक्ती दाखवावी लागेल, तुला एक परीक्षा द्यायची आहे, जर तुला त्यात यश आले नाही ना तर मी सगळ्यात छोटा होईल. तीनही युग हसत हसत म्हणत होते, ही छोटी व्यक्ती काय करून दाखवणार? कलियुगाची ही आज्ञा म्हणून तो कलियुगातील व्यक्ती त्या कढईकडे जातो आणि त्यानं पाहिलं की कढईचे वजन तर खूप जास्त आहे, हे मी उचलू शकत नाही. त्यानंतर त्याने त्या कढईच्या खाली कलियुगातील मशीननं खोदायला सुरुवात केली आणि त्याच्या खाली भट्टी खोदायला सुरुवात केली. त्यानंतर त्यानं लाकडं गोळा केली आणि त्या भट्टीमध्ये आग पेटवली.
कढईमध्ये तांदूळ टाकले, पाणी टाकलं आणि काही वेळातच भात तयार झाला. कलियुगातील तो व्यक्ती किती हुशार होता. तांदूळ शिजल्यानंतर त्यानं भगवान शिव यांच्या 4 गणांना एका ओळीत बसवलं आणि गणांना म्हणाले की तुम्ही माझी साथ द्या आणि हा भात एकमेकांना वाढा. भगवान शिव यांचे विशाळ गण तो भात एकमेकांना वाढत होते आणि त्यानंतर कलियुग त्या 4 गणांना जेवण करायला सांगतात. भगवान शिव यांचे सगळे एकत्र गण प्रसन्न होऊन जेवण करतात आणि कलियुगातील व्यक्तीनं उरलेल्या गणांना सुद्धा जेवू घातलं आणि त्यानंतर ती व्यक्ती कलियुगाजवळ आली आणि म्हणाली, मी तुमचे काम केलं आहे. ते पाहून भगवान शिव आणि इतर युग आश्चर्यचकित झाले. तेव्हा कलियुग म्हणाले, तुम्हीच निर्णय करा की आमच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे. भगवान शिव विचार करू लागले आणि विचार करून उत्तर दिलं, मी तुमच्या चौघांचीही परीक्षा घेतली. जेव्हा सतयुगातील व्यक्ती आला त्यानं त्याच्या शक्तीचा उपयोग केला. जेव्हा त्रेतायुगातील व्यक्ती आला त्यांनीही तसंच केलं आणि तसंच द्वापार युगाने सुद्धा केलं. पण कलियुगातील व्यक्ती आहे ना, तो किती हुशार होता. तो कढई हलवू शकत नव्हता. त्याने त्याच्यात भात बनवला आणि त्याच्या बुद्धिमत्तेनं माझ्या 4 गणांना त्याच्या मदतीसाठी बोलावलं. मग त्याच चौघांनी जेवण वाढलं आणि स्वतःही जेवण केलं. तेव्हा कलियुगातील व्यक्ती बसून राहिला, तो बुद्धिमान व्यक्ती ठरला. तेव्हा भगवान शिव म्हणतात, कलियुग खूप बुद्धिमान लोकांचं युग असेल आणि यामध्ये मशीनचा आविष्कार असेल, खूप दिवस लोक असतील. तेव्हा भगवान शिव म्हणतात, तुम्ही लोक शासन करत राहिले हे ठीक आहे, तुम्ही धर्म आणि निष्ठेने राहिले हे सुद्धा ठीक आहे, पण तुमच्या काळातील लोकांमध्ये बुद्धीचा अभाव होता. तुम्ही कधीही तुमच्या बुद्धीचा उपयोग केला नाही. आणि नाहीतर कुंभकर्ण रावणासारखे महान योद्धा होते ना, ज्यांना मारण्यासाठी स्वतः देवाला अवतार घ्यावा लागला, त्यांना हे माहीतच नव्हतं की आपल्यासमोर देव आहे, सृष्टीचे रचिता आहेत ना. त्यांनी युद्ध केलं आणि ते सगळे मारले गेले. म्हणजेच काय, म्हणजेच कलियुगातील मनुष्य पहा किती बुद्धिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तसेच बुद्धिमान व्यक्ती पाहायला मिळतील. आणि त्यानंतर भगवान शिव यांनी निर्णय घेतला की चौघांमध्ये सर्वश्रेष्ठ कलियुग असेल आणि या कलियुग मशीनचं युग असेल आणि यामध्ये मोठमोठ्या मशीनचा आविष्कार होईल. भगवान शिव यांचं बोलणं ऐकून चारही युग त्यांच्या आज्ञेचं पालन करतात आणि चारही युग त्यांच्या ठिकाणी परत जातात. jay jay raghuvir samarth.